पंचगंगा आणि वारणा नदीमध्ये प्रदूषणामुळे मासे मृत्युमुखी पडलेले आहेत. जय शिवार किसान संघटना आता त्यामुळे आक्रमक झालेली पाहायला मिळते. प्रदूषणामुळे नागरिकांचे आरोग्य आता धोक्यात आहे. नदीपात्रात काळपट आणि दुर्गंधीयुक्त पाणी साचलंय. प्रदूषण करणाऱ्यांवर कारवाईची शेतकऱ्यांकडून मागणी आता जोर धरू लागलेली आहे. पंचगंगा आणि वारणा नदीमध्ये प्रदूषणामुळे मासे मृत्युमुखी पडल्याचं पाहायला मिळालेलं आहे. जय शिवार किसान संघटना त्यामुळे आता आक्रमक पवित्रा घेतल्याचं त्यांनी पाहायला मिळालेलं आहे. प्रदूषणामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे. नदीपात्रात काळपट आणि दुर्गंधीयुक्त पाणी साचलंय. तर प्रदूषण करणाऱ्यांवर कारवाईची शेतकऱ्यांकडून मागणी जोर धरू लागली आहे.
कारखान्यावर कारवाई प्रदूषण अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
वारणा प्रदूषण मुक्त
झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे. प्रदूषण करणाऱ्या कारखान्यावर कारवाई झालीच पाहिजे. प्रदूषण अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
वारणा प्रदूषण मुक्त.
झालीच पाहिजे. कारवाई झाली.
केमिकल मिश्रित पाणी सोडलेलं आहे, त्यामुळं प्रचंड अशा पद्धतीचे प्राण जलचर हानी त्या ठिकाणी झालेली आहे आणि मोठमोठे मासे, त्याचबरोबर मगरी त्या मृत झालेले आहे आणि याला जबाबदार कोण अशा पद्धतीचा सवाल आम्ही या ठिकाणी येऊन उपस्थित केलेला आहे. आणि या पाण्याला दूषित करणारे जे कारखाने आहेत ते कारखाने ताबडतोब बंद करण्यात यावे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची आम्ही सर्वांनी या ठिकाणी जोरदारपणे मागणी केलेली आहे.